नमस्कार मित्रांनो, आजच्या काळात विद्यार्थ्यांकडे ज्ञानाची साधनं खूप आहेत, पण त्या ज्ञानाला दिशा देणारे विचार कमी होत चालले आहेत. अभ्यासक्रम पूर्ण करण्याची घाई आहे, पण जीवन समजून घेण्याची संधी मात्र खूप कमी मिळते. अशा वेळी अवांतर वाचनाचे महत्त्व अधिक वाढते. अवांतर वाचनामुळे विद्यार्थ्यांना केवळ भाषा समृद्ध होत नाही, तर माणूस म्हणून जगताना येणारे संघर्ष, नातेसंबंध, जबाबदाऱ्या आणि भावनिक वास्तव देखील समजते. पुस्तक आपल्याला आयुष्याच्या कठीण टप्प्यांवर विचार करायला आणि ताठ उभं राहायला शिकवतात. अशाच प्रकारे आयुष्याच्या वास्तवाला थेट भिडवणारी एक अजरामर साहित्यकृती म्हणजे नटसम्राट. नटसम्राट या महान साहित्यकृतीचे लेखक आहेत वि. वा. शिरवाडकर, जे मराठी साहित्यात कुसुमाग्रज या नावाने ओळखले जातात. कुसुमाग्रज हे आधुनिक मराठी साहित्याचे एक स्तंभ मानले जातात. ते कवी, नाटककार, कथालेखक आणि विचारवंत होते. त्यांच्या लेखनात मानवी भावभावना, सामाजिक वास्तव, माणसाचा संघर्ष आणि आत्मसन्मान याचे प्रभावी दर्शन घडते. मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळावा यासाठी त्यांनी मोठे योगदान दिले. नटसम्राट ही त्यांची सर्वात गाजलेली आणि भावनिकदृष्ट्या परिणामकारक साहित्यकृती मानली जाते. नटसम्राट ही कथा आहे रंगभूमीवर आयुष्य घालवलेल्या गणपतराव बेलवलकर या महान नटाची. गणपतराव आपल्या अभिनयाने प्रेक्षकांना मंत्रमुग्ध करणारा कलाकार असतो. रंगभूमी हीच त्याची दुनिया असते आणि अभिनय हेच त्याचे जीवन असते. दीर्घकाळ रंगभूमीवर काम केल्यानंतर गणपतराव निवृत्ती स्वीकारतो आणि आपले आयुष्य आपल्या मुलांच्या आधारावर घालवण्याचा निर्णय घेतो. मात्र ज्या मुलांसाठी त्यांनी आयुष्य घालवले तीच मुले पुढे त्याला परकेपणाची वागणूक देतात. वृद्धत्व, उपेक्षा आणि अपमान यांचा सामना करताना गणपतराव आतल्या आत तुटत जातो. एकेकाळी टाळ्यांचा गजर ऐकणारा नट शेवटी एकाकीपणाच्या शांततेत हरवून जातो. या संपूर्ण प्रवासात नटसम्राटचा संघर्ष, वेदना आणि असहाय्यता अतिशय हृदयस्पर्शी पद्धतीने मांडलेली आहे. नटसम्राट ही केवळ एका कलाकाराची कथा नाही, तर ती प्रत्येक संवेदनशील माणसाची कथा आहे. ही साहित्यकृती वृद्धापकाळ, कुटुंबातील नातेसंबंध, अपेक्षा आणि वास्तव यातील दरी स्पष्टपणे दाखवते. कुसुमाग्रजांनी या नाटकातून समाजातील कटू सत्य अत्यंत प्रभावीपणे समोर ठेवले आहे.
गणपतराव बेलवलकर हे पात्र वाचकांच्या आणि प्रेक्षकांच्या मनावर खोल ठसा उमटवते. ही कथा विद्यार्थ्यांना यश, अपयश, कुटुंब आणि जबाबदारी यांचा विचार करायला लावते. नटसम्राट माणसाला संवेदनशील बनवते आणि नात्यांचे मोल समजावून सांगते. नटसम्राट ही साहित्यकृती विद्यार्थ्यांनी अवश्य वाचावी, कारण ती जीवनाच्या वास्तवाशी सामना करायला शिकवते. ही कथा आपल्याला सांगते की टाळ्यांचा आवाज कायमचा नसतो, पण माणुसकी आणि त्या नात्यांची जपणूक ही मात्र आयुष्यभराची गरज आहे. जर तुम्हाला अशाच प्रकारचे मराठी साहित्यावरील व्हिडिओ, त्याचबरोबर विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करणारे कंटेंट आवडत असतील तर हा व्हिडिओ नक्की लाईक करा, तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि अशाच दर्जेदार साहित्यिक व्हिडिओसाठी आणि शाळेतील विविध ॲक्टिव्हिटीसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.